vasaivirar शहर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट बाहेर पडला असून आज वसईत इच्छुक उमेदवारांना एबी फॉर्म वाटप करण्यात आले आहे. शिवसेनेचे माजी आमदार व पालघर जिल्हा संपर्क प्रमुख विलास पोतनीस यांनी वसईच्या शाखेतून इच्छुक उमेदवारांना फॉर्म दिले आहेत. उबाठा गटाने आता एकला चलोची भूमिका स्वीकारल्यानं vasai विरारच्या राजकारणाची समीकरणे बदलली आहेत. सोमवारपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे आज आणि उद्यापर्यंत राजकीय समीकरणे बदलतात का हे पाहावं लागेल. मनसे आणि काँग्रेस काय भूमिका घेते हे देखील पाहावं लागेल.
आमच्याकडून खूप प्रयत्न चालू होते, खूप आमच्या बैठका झाल्या. स्वतः त्यांचे प्रमुख हितेंद्र ठाकूर देखील आमच्याबरोबर बैठकीला बसले होते. तुमचा प्रस्ताव काय आहे? तर पहिला प्रस्ताव म्हणजे आम्ही आमच्या निशाणावर लढू, तुम्ही तुमच्या निशाणावर लढा, आमची निशाणी मशाल आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की बाबा शिटी आमची प्रचलित आहे, शिटी ही ओपन आहे, आमचं आता हे नाही आहे, आपण एक कणकवलीसारखी आघाडी तयार करू, एक पॅटर्न तयार करू आणि आपण मग असं हे करू का शिटीचं आपण हे केलं असं दाखवू. पण आमची ती पण आम्ही वरि वरिष्ठांना विचारलं, हो ना करता करता आम्ही त्या ह्याच्यापर्यंत होतो. पण लोकांचा आमच्यावर हे होता, म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांचा, की आपली मशालच असली पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं झाल्यानंतर जागेचा प्रस्ताव होता. आम्ही सांगितलं आम्हाला कमीत कमी एकोणतीस पॅनलमध्ये आपण एक एक द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. मग तुम्हाला काय हे आहे? तर मला आम्हाला एकोणतीस तुम्ही दिलात तर आम्ही आमचं शिवसेना, काँग्रेस आणि मनसे आम्ही तिघं जण आम्ही ॲडजस्ट करून या एकोणतीसमध्ये घेऊ. हे सगळं झाल्यानंतर आम्ही त्यांना आमची लिस्ट लिस्ट म्हणजे आम्ही कुठल्या आम्हाला प्रभाग पाहिजे ते प्रभाग त्यांना त्यांचे हे पण त्यांच्या हातात दिलं. आम्हाला असं वाटलं होतं ठीक आहे एकोणतीसचं ते वीस करतील, अठरा करतील, पण त्यांनी एकोणतीसचा अकरा केलं. आणि त्याच्यामध्ये आम्हाला सांगितलं की तुम्ही आठ आणि मनसे तीन ह्या याच्यामध्ये तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं घ्यायच्या. म्हणजे आमचे जे पदाधिकारी, आमचे जे एवढे वर्षानुवर्ष केलेले आमचे कार्यकर्ते आहेत, त्या जागा नाहीच, त्या ज्या सांगतील त्या प्रभागातून तुम्ही लढायचं असं त्यांचं प्र हे होता, प्रपोजल होतं किंवा त्यांचा प्रस्ताव होता. तो काय आम्हाला मान्य नाही. आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्याकडून देखील नाही म्हटलं तरी आमच्याशी बोलणी त्यांनी चालू ठेवली होती. एक वेळ अशी होती की मी आमचे शिवसेना नेते विनायक राऊत आणि सचिव, शिवसेनेचे सचिव आमदार मिलिंद नार्वेकर यांना देखील त्यांच्याकडे आणून बोलणी करण्याचा प्रयत्न केला, पण बोलणी काही सफल होऊ शकल्या नाही.